जिहादी रूपी रावणाचं दहन पाहण्यासाठी मोठ्या संख्येत या ठिकाणी महिला भगिनी देखील आलेल्या होत्या आणि जिहादी रूपी रावणाचा जिवंतदेखावा या ठिकाणी दाखवण्यात आलाय.
हिंदुत्वाला जागी करण्यासाठी हा देखावा होता.
हा, नक्कीच नक्कीच.
खूप छान वाटलं आम्हाला.
हा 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 आणि यातून अनेक मुलींना, महिलांना एक संदेश देखील गेला की आपण किती जागरूक राहिलं पाहिजे आणि कुणाच्याही अशा खोट्या बोलण्याला, प्रेमाला बळी नाही पडला पाहिजे.
अजिबात नाही.
हा हा हा
मुलींनी कधी पण धीट राहिलं पाहिजे, हिंदुत्वाला जागी राहिलं पाहिजे.
हा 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 आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जिहादी रूपी रावणाचं दहन करण्यात आलंय, काय सांगाल?
हिंदुत्ववादी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी हा देखावा सादर केला. त्यातून हाच बोध घ्यावा की इथून पुढे मुलींनी, आता हिंदू मुलींनी शिकवण घ्यावी व जागृत व्हावे आणि
जागरूक आणि अशा जिहादी रूपी यांना बळी पडू नये.
हा जिहादी रुपयाला बळी पडू नये आणि यातून एक आदर्श घ्यावा.
हा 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 नक्कीच. आज इतक्या मोठ्या प्रमाणात जिहाद्याचा जिवंतदेखावा दाखवण्यात आलाय. खरंच अंगावर शहारे आणणारा असा देखावा होता आणि 51 फुटी त्या रावणाचं दहन करण्यात आलंय. हजारो पब्लिक या ठिकाणी हा देखावा पाहण्यासाठी आली होती. काय सांगाल?
आजपर्यंत आम्ही अनेक देखावे पाहिले रावण दहनाचे, भारतामध्ये असतील, महाराष्ट्रात असतील, पण आजचा जो देखावा आहे, जो जिजामाता प्रतिष्ठान यांनी आयोजित केला होता माननीय प्रकाशजी भागानगरे यांनी, तो आज खरंच म्हणजे अनुकरण करण्यासारखा आहे की जो दहशतवाद्यांच्या विरोधात जे देश आपला आपण नेहमी त्यांना खतपाणी घालत होतो, याला कुठेतरी आता त्याला आळा बसणार आहे.
खतपाणी घालत आळा घात.
आणि हे जे धार्मिक स्वरूपातून जे दाखवलं गेलं याच्यामुळे लोकांपर्यंत हे चांगल्या प्रमाणात पोहोचेल. आज या निमित्ताने मी सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संग्राम भैया आता बोलता बोलता बोलले की हा एक प्रतिकात्मक पुतळा आहे. खऱ्या रावणाला तर प्रभू श्रीरामचंद्रांनी कधीच ठोकून टाकलाय, ते पण बाणाने. काय सांगाल?
हे तेवढंच खरं आहे, पण आज प्रत्येकात राम उतरलेला आहे.
हा
आपण सगळे रामाचे स्वरूप आहोत, त्यामुळे त्याला विरोध करणं हे आपलं वैयक्तिक कर्तव्य आहे.
हा हा हा
आज जे दाखवलं हे जगाला दाखवण्याची आज गरज आहे आणि सगळ्यांनी याचं अनुकरण करावं. जिथं असं काही दिसेल ते ठेसून काढायचा प्रयत्न जरूर करावा, हेच मी आजच्या दिवशी सांगू शकतो.
आणि संग्राम भैयाला सगळ्यांनी साथ द्यावी. संग्राम भैयानी सर्व समाजाने साथ द्यावी उत्स्फूर्त, जो आज हिंदुत्वासाठी लढतोय आणि आपल्या माता भगिनींचं जे रक्षण करतायत, त्यांच्या मागे जे ठामपणे उभे आहेत, तर त्यांना पूर्ण रूपाने सहकार्य करावं.
नक्कीच ते आपल्यासाठी, आपल्या माता भगिनींसाठी आपल्या पाठीशी उभे आहे, तर आपलं देखील कर्तव्य आहे की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर काही तरुण वर्ग आहे. दादा, काय सांगशील, आज इतक्या मोठ्या प्रमाणात जिहादी रूपी रावणाचं दहन करण्यात आलंय?
आज चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने महात्मा फुले चौक अहमदनगर या ठिकाणी जिहादी रूपी रावणाचं 51 फुटी रावणाचं छानशा अशा रीतीने माननीय श्री आमदार संग्राम भैयाजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली संदेश असं देऊन तरुण वर्गाला, महिला वर्गाला, मुलींना छान असा संदेश देऊन रावणाचं दहन करण्यात आलं. त्याबद्दल इथलं वातावरण हे खूप छान बघण्यासारखं होतं. मराठी संस्कृती ही सर्व जणांना आपल्याला हे मराठी संस्कृती पूर्ण आपल्या हिंदू धर्माला साजेशी अशी असेल असा संदेश या रावण दहनाच्या वतीने आज देण्यात आला. सर्व आपले मित्रपरिवार, संग्राम भैया युवा समर्थक, प्रकाशजी भागानगरे मेंबर यांचे सर्व चाहता वर्ग, समाजसेवक यांनी सर्वांनी छान अशा पद्धतीने रावण दहन या ठिकाणी साजरी केलं. त्याबद्दल आम्हाला खूप छान छान वाटलं.
आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाचा मुद्दा धरून ठेवला आहे आणि एक हिंदुत्वाचं वातावरण त्यांनी तयार केलंय, काय सांगशील?
माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप हे जे काम करतायत ते एकदम एकनिष्ठेने करतायत. त्याबद्दल आमचा सगळ्यांचा सपोर्ट त्यांना कायम राहणार आहे. यासाठी आम्ही सगळे आमदार श्री संग्राम भैयाजी जगताप साहेब यांच्यासोबत कायम राहणार आहोत.
नक्कीच, धन्यवाद, धन्यवाद. आता आपल्या बरोबर हिंदुत्ववादी नगरसेवक प्रकाश भागानगरे आहे, ज्यांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सर, काय सांगाल, इतक्या मोठ्या प्रमाणात इतकं उत्कृष्टरित्या तुम्ही हे आयोजन केलं, 51 फुटी जिहाद्याचं आज त्या रावणाचं दहन करण्यात आलंय, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून जी ही दसऱ्याच्या दिवशी रावण जाळण्याची चाणक्य युवा प्रतिष्ठानची 30 ते 32 वर्षापासून जी परंपरा आहे, माननीय आमदार हिंदू धर्मरक्षक संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या मंडळाचं कामकाज चालतं. या नवरात्र महोत्सवाच्या काळामध्ये विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी मोठ्या पद्धतीने रावण दहन करायचं, त्यात अतिरेकी रूपी रावण, जिहादी रूपी रावणाचं दहन करायचं, ही संकल्पना हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांची होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी पद्धतीने पार करण्यात आला. हा कार्यक्रम पार पडत असताना सगळे मंडळाचे सर्व सहकारी कार्यकर्ते, सभासद यांचा सगळ्यांचा, आमच्या देणगीदारांचा या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. त्याचबरोबर या शहराचे उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब, नगरसेवक संजय चोपडा साहेब, आमचे सर्व सहकारी अविनाशताई घुले असतील, कुमार भाऊ वाकळे असतील, या सगळ्यांच्याच माध्यमातून त्यांच्या सहकार्याने हा सगळा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे.
या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात प्रशासनाने तुम्हाला काही नियम अटी दिल्या होत्या की त्या जिहाद्याला झाकून टाका वगैरे, काय असं शेवटच्या टप्प्यात काही असा प्रकार घडलाय, काय सांगाल?
सुरुवातीपासूनच माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी सूचना दिलेल्या होत्या की कायद्याच्या चौकटीत राहून जे काही आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम करायचे, आध्यात्मिक करायचे, धार्मिक करायचे, पोलीस प्रशासनाचा काहीतरी गैरसमज झाला की त्यांना असं वाटलं की काही वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कुठल्या समाजाला डिवचण्याचं किंवा असा काही प्रकार होणार होता, परंतु या ठिकाणी असा कुठलाही प्रकार नव्हता. पहलगाममध्ये ज्या प्रकारे आमच्या सगळ्या हिंदू बंधू भगिनींना अमानुषपणे मारण्यात आलं. बॉम्बस्फोटामधले अनेक अतिरेकी होते, तर त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून खऱ्या अर्थानं त्या अतिरेकी रूपी रावणाचं खऱ्या अर्थाने दहन केलं. परंतु याबाबत प्रशासनाचा गैरसमज झाला होता, तो गैरसमज या कार्यक्रमाच्या निमित्ताने निघून गेला असेल असं मला वाटतं.
इतका छान जिवंत असा देखावा सादर करण्यात आला, तो बघताना खरंच अंगावर शहारा येत होता. ही संकल्पना तुम्ही इतकी चांगली राबवली, काय सांगाल? यातून महिला भगिनींनी काय बोध घ्यायला पाहिजे?
या ठिकाणी ही सगळी सत्य घटनेवर आधारित अशी ही सगळी नाटक होतं, हे नाट्य होतं की ज्या परिस्थितीत हिंदू समाजातील आमच्या मुली असतील, आमच्या भगिनी असतील, तर यांना ज्या पद्धतीनं फसवलं जातं, त्यांचा केसाने गळा कापला जातो, ही बाब कुठेतरी आपल्या हिंदू मुली असतील त्या भगिनी असतील यांच्या निदर्शनास यावी आणि त्यांचं प्रबोधन व्हावं याच्याकरता खऱ्या अर्थानं संग्रामभाईंच्या संकल्पनेतून ही नाटक या ठिकाणी करण्यात आलं. आणि अत्यंत सर्व जे कलाकार आहेत त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने जो मेसेज सर्व आमच्या माता भगिनींपर्यंत जायला पाहिजे तो पोहोचवण्यामध्ये ते यशस्वी झाले असं मी नक्कीच म्हणेन.
या जिहाद्यांना बळी पडू नये यासाठी महिला भगिनींना आपण काय संदेश द्याल?
आता ज्या पद्धतीने या नाटकामध्ये सांगितलं की कशा पद्धतीने आपली फसवणूक होती, काही प्रमाणात आपण बाजारात वस्तू घ्यायला गेल्यानंतर काही 2-5 रुपयांनी हे लोक कमीने वस्तू देतात, काहीतरी त्या कारणाखाली आज ती वस्तू नाही आहे, नंतर आल्यावर तुम्हाला फोन करल, यासाठी ते मोबाईल नंबर घेतात. आणि खऱ्या अर्थानं या नाटकातून हेच लक्षात आलं की अशा पद्धतीने आपले मोबाईल नंबर एक तर वाटावं तेवढं आपल्या नागरिकांनी कुठल्याही याला बळी पडू नये, म्हणजे मोहाला की इथं 10 रुपयांनी कमी भेटती, इथं वस्तू 20 रुपयांनी कमी भेटती. चांगल्या दर्जेदार दुकानं आहेत, आपले जे व्यापारी आहेत अत्यंत सुरक्षित असे, अशा व्यापाऱ्यांकडूनच खरेदी केली पाहिजे असं या ठिकाणी आव्हान करून येणाऱ्या आपण संकटनाला या माध्यमातूनच उत्तर चोख प्रत्युत्तर देऊ शकतो.
नक्कीच धन्यवाद. महिला भगिनींनी खरंच अशा कुठल्याही आमिषाला आणि मोहाला बळी पडू नये आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नये, हेच आजच्या या जिवंत देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्यात आलंय.